बातमी आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातली. खुलताबाद तालुक्यात सुलीभंजन या गावात आज सायंकाळी एक भीषण असा अपघात झालाय. आपण ही दृश्य तीच पाहतोय. तीन गाड्यांचा आगळा वेगळा विचित्र असा अपघात झालाय. एक स्विफ्ट कार सोबतच एक अर्टिगा आणि एक रिक्षाचा यात समावेश होता. स्विफ्ट गाडीने अर्टिगा गाडीला धडक दिलेली आहे. ही गाडी वेरूळपासून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या दिशेने जात होती. तसेच या धडकेत एका रिक्षा चालकाला देखील धडक बसल्याचं पाहायला मिळतंय. रिक्षामध्ये महिलांचा समावेश होता. या घटनेमुळे परिसरात मोठ्या प्रमाणात गोंधळाचं वातावरण पाहायला मिळालेलं आहे. स्विफ्ट कारमधील तरुण हे मद्यप्राशन करून असल्याचं प्रथमदर्शनी कळून आलेलं आहे. दरम्यान यातील एका युवकाला ग्रामीण पोलिसांनी ताब्यात देखील घेतलेलं आहे. आता यावर पोलीस प्रशासन काय कारवाई करणार, या रस्त्यावरील वारंवार होणारे अपघात कसे थांबणार, यावर प्रशासन काय उपाययोजना करणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे.